तुम्ही केली.
केली.
कोणतं औषध वापरलं आमच्या शेतकऱ्यांना एकदा दाखवा ना एकदा.
सर मी अं, या आपल्या नेटसर्फ कंपनीचं stimrich, त्यानंतर शेत आणि त्यानंतर बायो नव्याण्णव आणि रॅपअप, हां याची एक स्प्रे घेतला तुमच्या सांगितल्याप्रमाणे.
बर, रॅपअप. अच्छा, बर
त्याचा रिझल्ट मला खूप उत्तम आला सर. त्याच्यामुळे काय झालं सर, अं, हे जे फ्लावरची जी कंडिशन आहे ही खूप वाढलेली आहे.
बर बर.
हां, फुलं वाढले, परत आता शेंगाही पकडायला लागली तूर. आणि अं, ही याची कंडिशन अशी होती सर की याचं उबळीचं प्रमाण खूप होतं.
म्हणजे सांगायचं एक तात्पर्य की जसं की अ, तुम्ही नेटसर्फ कम्युनिकेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची अ, राहुल चांदणे साहेब यांनी जवळपास अ, एक दहा एकराला औषधी वापरली आपली स्टीम बायो आणि शेत याची फवारणी घेतली.
हं.
फवारणी घेतल्यानंतर बघू शकता की अ, राहुल साहेब चांदणे यांच्या शेतातील तुरीची गळ झालेली नाही, पापडी गळ झालेली नाही आणि फुलाची संख्या जास्त लागलेली आहे. आपण म्हणतो की सात बार वगैरे लागतात, सात बार वगैरे काही नाही. जे पहिलं फुल टिकलं ते शेवटपर्यंत टिकलं पाहिजे. जेणेकरून आता तुम्हाला काय वाटतं सर, ही फवारणी घेऊन कसं तुम्हाला अ, काय कोणता रिझल्ट आला, कोणत्या प्रकारे रिझल्ट आला, याच्यात काय अनुभव आला?
नाही, रिझल्ट असा सर की अं, ही तूर अशी हं, सुरुवातीला ही तूर अशी होती की अं, याच्यामध्ये मला ट्रॅक्टर घालावं असं वाटत होतं, कारण उबळीचं प्रमाण खूप होतं आणि सततच्या पावसामुळं चिबडलेलं क्षेत्र होतं.
कॅमेऱ्याकडे बघा. बर बर.
पण या औषधी वापरल्यामुळे ही तूर माझी वाचली आणि या तुरीला फुलाची संख्या इतर शेताच्या अ, तुलनेत खूप जास्त आहे.
अच्छा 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 अच्छा.
म्हणून हे औषध खूप चांगलं आहे. इतर शेतकऱ्यांनी सुद्धा हे औषध वापरावं. आणि तिडके साहेब यांचं मार्गदर्शन मला वेळोवेळी भेटलं आणि माझ्या शेतात प्रत्यक्ष येऊन त्यांनी स्वतः प्रत्येक कानाकोपऱ्यात जाऊन माझ्या तुरीची पाहणी केली आणि मला योग्य मार्गदर्शन केलं. म्हणून मी लोकांना, इतर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, शेतकरी मित्रांना, किंवा हे औषध खूप चांगलं आहे, हे औषध तुम्ही वापरा. हे औषध खूप महाग नाही आहे, स्वस्त आहे.
म्हणजे कमी खर्चात आपली शेती होती. जसं की आता शेतीचा खर्च वाढत चाललेला आहे, केमिकल वाढत चाललेलं आहे, वारंवार केमिकल टाकू टाकू काय झालेलं आहे, जमिनीचा पोत कमी झालेला आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. हं, जमिनीचं पोत कमी
कारण काय, निसर्गाचं खूप संकट भयानक येत आहे, धुई येते, त्याच्यामुळं काय होतं, जे शेतकऱ्याचं उत्पन्न आहे ते दहा पोते आठ पोते होणार डायरेक्ट चार पोत्यावर आलेलं आहे.
चार पोत्यावर आलं,
पण आपलं काय झालं, या कंपनीची औषधी ऑर्गेनिक जैविक असल्यामुळे तुम्ही वापरली, चांगल्या प्रकारे रिझल्ट आला आणि इतर शेतकऱ्यांना तुम्ही अं, सांगू इच्छिता की बाबा हे औषध चांगलं आहे, नेटसर्फ कम्युनिकेशन प्रायव्हेट लिमिटेड, आणि हे घेतलं पाहिजे.
चांगलं आहे.
घेतलं पाहिजे का नाही घेतलं पाहिजे?
बरोबर बरोबर आहे.
घेतलं पाहिजे.
घेतलं पाहिजे, इतर शेतकऱ्यांनी घेतलं पाहिजे.
बरं बरं. म्हणजे तुम्ही समाधानी औषधी वापरून सर.
समाधानी आहे सर.
धन्यवाद सर मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद सर.
Thank you sir.